नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आजच्या या कलादालनामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत, स्वागत, स्वागत. नमस्कार, मी खुशी. आज आमच्या सातवी इयत्तेच्या विद्यार्थ्यांकडून कवितेची ओळख ही सुंदर व मनाला भिडणारी एकांकिका आपल्यासमोर सादर होणार आहे. कविता म्हणजे फक्त शब्दांचा खेळ नाही, तर भावना, कल्पनाशक्ती आणि अनुभव यांच्या रंगांनी भरलेलं एक सुंदर जग. कवितेत आपण कधी निसर्ग पाहतो, कधी मनातील आनंद, दुःख ऐकतो, तर कधी आयुष्याचे धडेही शिकतो. या एकांकिकेतून कविता कशी जन्माला येते, शब्दांना ताल कसा मिळतो आणि कवीच्या मनात काय चालू असतं याचा हलका फुलका आणि मनोरंजनात्मक प्रवास आपण अनुभवणार आहोत. तर चला, उत्सुकता वाढवणारी ही कवितेची ओळख एकांकिका मनापासून टाळ्यांच्या गजरात पाहूया.
अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्यप्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं तुला हे?
आजोबा, आज आमच्या बाईने आम्हाला काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे सुधीर, फार सोपं आहे ते. कविता करायची, समजून घ्यायची, आपली आकलन शक्ती वाढवणं म्हणजेच काव्य प्रतिभा वाढवणं. त्यासाठी तुला प्रयत्न करायचे आहेत हे सांगितलं बहिणी तुला.
पण आजी, मी हे कसं करू?
अरे सुधीर, काळजी करू नकोस हा. यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्यप्रतिभाही वाढेल आणि कविता करणं, कवितेचे आकलन होणं हेही तुला समजेल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण आजपासून कवितेत संभाषण करायचं, ते तो कागदावर उतरून घेईल आणि त्याला कविताही समजेल आणि हा प्रकल्पही त्याला पूर्ण होईल.
अरे सुधीर, केव्हा आलास? चल पटकन हातपाय धु आणि दूध घे.
बरोबर आई. आजी, मी कागद आणि पेन घेतो, आताच आपण सुरुवात करू.
बरं बरं. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा. दिव्या दिव्या दीपकार, दिव्याला पाहून नमस्कार. दिव्या दिव्या दीपकार, दिव्याला पाहून नमस्कार.
त्यामध्ये लावते साजवात, भाजी करते कांद्याची पात.
आता म्हाताऱ्याचं वाटतंय वा, नको भाजी करतो कांद्याची पात.
कशाला कधीतरी म्हणतील का हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देता खो.
ए माझी सुपर आजी, तुला जे आवडेल ती कर भाजी.
गुणाचे माझं लेकरू.
तू बनव छान छान भाजी चवळी. ए सुधीर, आण रे इकडे दातांची कवळी.
बरं बाई, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
अगाई अगाई, पटकन खायला दे ना ग काही. मला ऑफिसला जायचे घाई, नाहीतर तो खडूस बॉस करू देणार नाही सही.
कसली घाई कसली सई, आजीने दिलाय चपाती दाई.
काय बाई कवितेची कमाल, बोलतात नि हसतात, तोंडावर धरून रुमाल.
आता सोड रे घराचा पास, ऑफिसात जा आता सावकाश.
मला द्या काठीनी चप्पल, कोटाचं जोडून द्या तुटलेला बक्कल.
तुम्हाला ना तर काही कळतच नाही, तोडून ठेवता नेहमी काही ना काही.
आई, तुम्ही बाबा चिडू नका, रागाचं तुम्ही सोडा आहे का?
म्हणे रागाचा तुम्ही सोडा आहे का, कामाचा काही मी घेतला ठेका. शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस.
चिडता का हो माझ्यावर, माया करावी सर्वांवर.
हा, माया करावी सर्वांवर.
आता तुम्ही नका भांडू, भांडण ऐकून येतंय रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजींचा सुटलाय वास.
बरं का आजोबांना आजी, दूर करू सुधीरची नाराजी. कवितेत मारेल तर बाजी. आई आहे का घरात पिठाची सज्जी?
सोजी तुला हवी तरी कशाला, लाडू खातेस अन्न बशी ठरते उशाला.
आता आपण सगळेजण जेवण करू आणि चवळीच्या भाजीवर ताव मारू.
चला, रात्र झाली आता झोपा, उघडू सकाळी कवितेचा खोपा. चला. देवा सुखी ठेव.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या अंघोळ झाल्या, हवा सुटली आहे गार गार, अंघोळीचे पाणी केले गरम फार.
अरे सुधीर, आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झाला तुला उशीर, झटपट आवर मुला.
आजोबांना द्या स्वेटर, मफरल आणि कान टोपी, थंडीपासून बचावाची ही सोपी युक्ती.
सुधीर, तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे फिट. शब्दाचे यमक हवे नीट, तरच बनते कविता धीट.
हा, बरोबर बोलते ताई.
एकदम.
कामाचा आलाय आता कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा. कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा.
तोंड धुवा, अंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
सुधीर, आवर दप्तर टीक, नाहीतर कचऱ्याचे येईल त्यात पीक. टापटीपणा दररोज शिक.
आई, आजी खूप छान. मला नाही कशाचीच वाट, तुमच्या वाचून हेले ना पान.
बरोबर आहे सुधीर.
बस झाला कवितांचा पाऊस, याच्याने थोडी पूर्ण होणार हाऊस. हे घे थोरांच्या कवितांचा मळा, हे वाचून लागेल तुला कवितांचा लळा.
बाबा, आई, आजी आणि आजोबा असं झालंय वाचू किती. कविता अंगणात उतरल्या ती, गदिमांचे घर अन बालकवींची फुलराणी. चेतवले मोहर तुम्ही मनी.
अभिनंदन सुधीर.
Thank you आजी.
अभिनंदन सुधीर.
Thank you आजोबा.
अभिनंदन सुधीर.
Thank you बाबा.
अभिनंदन सुधीर.
Thank you आई.
अभिनंदन.
ताई, कशी मजा आली? लई प्लॅन करतेस ना, कशी जिरवली?
हो, जिरवली.
अरे सुधीर, तू किती साऱ्या थोरांच्या कविता वाचल्यास. आम्हाला पण सांग ना, कोणती कविता तुला सर्वात जास्त आवडली ते. जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना. जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना. है जिंदगी रो रो के जीवन ये खोना ना, खोना ना, खोना ना, खोना ना. जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना, रोना ना.